शिकते ना हा? त्यामध्ये गर्दी बाई करते ते.
बोलले ना ते.
बोललं पाहिजे.
बोलले ना.
कधी?
हां.
कोणत्या? हा, द्या त्यांच्या हातात माईक.
ते बोलत नाहीत.
हा?
बोलत नाहीत. विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव येथील मंगलनाथ मैदानामध्ये आहेत आणि या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये श्री संत ज्ञानदेव संगीत विद्यालय व व्यापारी महासंघ यांच्या वतीने शिवकथा व कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि त्याप्रसंगी या कमिटीमधील सदस्य भागवतरावजी गायकवाड आहेत. तर आपल्याला हे सर्व पंचक्रोशीतील नागरिकांना आवाहन करत आहेत, काय सांगू शकाल?
आज या बालकीर्तन महोत्सव येथे तपपूर्ती सोहळा असा 11-12 वर्षाचा जो तप झालेला आहे, त्या तपपूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व भाविक भक्ताने कीर्तन व कथेचा सर्व भाविक भक्ताने लाभ घ्यावा. कथा समाधानजी महाराज शर्मा महाराष्ट्रातील खूप मोठे व्यक्तिमत्व आहे. आज या माजलगावकरांना खूप मोठं समाधान वाटत आहे की या कथेचे जे यजमान आहेत नारायणरावजी ढग यांनी या कथेचे यजमानपद स्वीकारलेले आहे. तसेच महाराष्ट्रातील ख्यातनाम पकवाजवादक भरतांना पटाडे असतील, महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार समाधान महाराज हे कथाकार आहेत आणि त्याच्यानंतर काल प्रकाशजी महाराज यांचे विनोदाचार्य जे महाराष्ट्रातील नाव मोठं आहे, त्यांचं बी मोठ्या प्रमाणात श्रोत्यांनी दाद दिलेली आहे. उद्या डोकबाबाचं कीर्तन आहे. आज पाचपोर महाराज आहे, शिवानंद महाराज शास्त्रींचं कीर्तन आहे. पहिल्या दिवशी आपले सोनाली दिदी करपे चकलंबा यांचे कीर्तन झालेले. एका चढ एक कीर्तन या कीर्तन महोत्सवामध्ये होत आहेत. शेवटचं काल्याचं कीर्तन हरिभक्तपरायण शिवाजी महाराज गडदे गुर्दी यांचे आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या कीर्तन व कथेचा लाभ घ्यावा. रामकृष्ण हरी.